आईने मस्त पावटा पाठवला आहे, तर pawtebhat लगेचच मी करायला घेतला, मला अतिशय आवडतो. दोन वाट्या बासमती तांदूळ स्वच्छ धुवून घेतला, यातलं पाणी काढून आपण हे तांदूळ असेच बाजूला ठेवूया. एक वाटीभर पावटा इथं तुम्हाला दिसतोय. पावट्यामध्ये बऱ्यापैकी किडके दाणे असतात, ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. स्वच्छ केलेला हा पावटा पाण्यामध्ये ठेवते आणि आपल्याला या भातामध्ये एक बटाट्याचा वापर करायचा आहे. मोठ्या आकाराचा एक बटाटा सालं काढून घेतले तर मोठ्या मोठ्या फोडी करून मी इथे पावटा जिथं ठेवला त्याच्या त्याच पाण्यामध्ये ठेवतीये. दोन टमॅटो घेतलेत लालबुंद, उभे चिरून घेतलेत आणि दोन कांदे पण मी इथे उभे चिरून घेतलेत. कुकरमध्ये मस्त दोन पळी तेल घातले. तेल तापल्यानंतर काळी मिरी, लवंग आणि दालचिनीचा वापर केला आहे. जिरं घातलेलं आहे, मोहरी घातली आहे. छान तडतडल्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची भरपूर पानं घालायची आहेत, हिंग घालायचं आहे. इथे आलं, लसूण, मिरची आणि खोबरं याचं वाटण मी वापरते, तर दीड ते दोन चमचे हे वाटण आपल्याला इथे वापरायचं आहे. मस्त हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा जो आहे उभा चिरलेला तोही आपण छान परतण्यासाठी इथं मीठ घालून घेऊया आणि हा कांदा चांगला परतून घेऊया. लालसर रंगावरती कांदा चांगला परतला गेला पाहिजे. इथे तुम्हाला दिसतोय कांदा आपला व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपण दोन टमॅटो जे आहेत ते इथे ॲड करूया. टमॅटो पण आपल्याला छान परतून घ्यायचे. कांदा मस्त परतला गेलाय. पावटा आणि बटाटे या दोन्ही गोष्टी आपण इथे काढून मस्त चार ते पाच मिनिटांसाठी परतून घ्यायच्यात. यामध्ये मी अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे वापरते. या भाताला शेंगदाणे घालून बघा जबरदस्त टेस्ट येते. कोरडे मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, दोन चमचे धनेपूड वापरली, अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे आणि कांदा लसूण मसाला एक चमचा घातला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोडा मसाला अर्धा चमचा मी इथे वापरला आहे. मसाले चार ते पाच मिनिटासाठी चांगले परतून घ्यायचे. मस्त ते परतले गेले तर हा भात एकदम जबरदस्त होतो. छान तेल सुटलेलं आहे. आता आपण सगळ्यात शेवटी तांदळ तांदूळ जे आहे ते इथे ॲड करूयात. तर हे तांदूळ आपण दोन वाटी वापरलेत. तांदूळ घातल्यानंतर व्यवस्थित तांदूळ दोन ते चार मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. परतल्याशिवाय पाणी घालायचं नाही. आता मी दोन वाट्या तांदळासाठी साडेचार वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. म्हणजे आपण दोन वाट्या तांदळाला चार वाटी पाणी घालतो, तर थोडंसं जास्त पाण्याचा आपल्याला इथे वापर करायचा आहे, कारण आपण भाज्या पण घातलेल्या आहेत. त्यानंतर छोटा गुळाचा खडा घातला आहे. मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक चमचा साजूक तूप घालून मध्यम आचेवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात. शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर आपण तो उघडून बघतोय. मस्त असा झणझणीत आपला इथे pawtebhat तयार झालेला आहे. अतिशय जबरदस्त लागतो आणि मला खूप आवडतो. म्हणून अगदी आई आवर्जून कुणीही येणार असेल गावाकडून तर नक्की माझ्यासाठी पावटे पाठवूनच देत असते. मला अतिशय हा भात आवडतो. साजूक तुपाची धार, पापड, लोणचं अशा बऱ्याच गोष्टी मी यासोबत सर्व करत असते. तुम्हाला इथं किती छान मोकळा झाला हे मी दाखवतेय. ऐका ना, तुम्हालाही जर pawtebhat आवडत असेल तर ह्या भातासाठी नक्की एक लाईक झालाच पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. भेटूया नवीन recipe. आजची recipe खूपच छान आहे, नक्की ट्राय करा. धन्यवाद.